नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मराठी पाऊल पडते पुढे गौरवगाथा सन्मान सोहळा कोल्हापूर 2025चा छत्रपती शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कार चंदगड तालुक्यातील कोरज गावचे बापूसाहेब शिरगावकर यांना आज कोल्हापूर येथील छत्रपती शाहू भवनामध्ये प्रदान करण्यात आला. मराठी स्वाभिमानाची तेजस्वी गाथा आपल्या पुण्यभूमीत कार्यकर्तृत्वानं समाजाला निस्वार्थी दिशा देण्याचं कार्य आपण करत आहोत. त्यामुळे हा पुरस्कार आपल्याला कार्यातील समर्पण, सेवाभाव आणि समाजाप्रती असलेल्या कर्तव्यनिष्ठेची दखल म्हणून प्रदान करण्यात येतोय. अशीच आपली गौरवगाथा भावी वाटचालीस प्रेरणादायी ठरेल, अशा भावना निवड समितीने व्यक्त केल्या. यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे वंशज मान्य श्रीमंत भूषण राजे होळकर, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेते संजय मोहिते, स्वातीताई सरडे, विसावा आश्रम पुणे संस्थापिका, नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, यशवंत शेळके, प्रदेशाध्यक्ष मान्य ब्रिगेडियर सुधीर सावंत, माजी खासदार तथा राष्ट्रीय सैनिक फेडरेशन अध्यक्ष व प्राध्यापक डॉक्टर BN Kharat sir यासह मान्यवर उपस्थित होते. गेली 14 वर्ष ह्युमन राईटच्या माध्यमातून शिरगावकर हे समाजाची सेवा करत असतात. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे चंदगड तालुका अध्यक्ष म्हणून देखील त्यांची नुकतीच निवड झाली आहे. व्यवसायानं विमा क्षेत्रात काम करणारे शिरगावकर यांनी आपल्या व्यवसायात प्रामाणिकपणे काम करत आपली एक वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील त्यांची एक वेगळी अशी ओळख आहे. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक कार्याचा आढावा घेत अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जाणारा छत्रपती शाहू पुरस्कार हा प्रदान करण्यात आलाय. तालुक्यासह जिल्ह्यात यांचं कौतुक होत आहे.